सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पुणे इंदूर महामार्गावर असलेल्या मनमाड शहरातील रेल्वे ओव्हरब्रिज छोट्यापासून मोठ्या वाहनांपर्यंत सर्वांसाठी आजपासून खुला करण्यात आला आहे. पुलाचा एक भाग कोसळल्यानंतर 2 महिन्यापासून वाहतुकीसाठी हा पूल बंद होता. पूल खुला झाल्यापासून वाहनधारकांसोबत महामार्गावर असलेले हॉटेल, ढाब्यांसह इतर दुकानदारांना देखील मोठा दिलासा मिळाला आहे. पुणे इंदूर महामार्गावर असलेल्या मनमाड शहरातील रेल्वे ओव्हरब्रिज आजपासून छोट्या वाहनांपासून मोठे truck, tanker, container, ST bus यांसह सर्वच वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे. 2 महिन्यांपूर्वी पुलाचा एक भाग कोसळल्यानंतर वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात आला होता. त्यानंतर वाहनधारकांसोबत शहरातील नागरिकांची देखील मोठी गैरसोय झाली होती. पुलाच्या कामासाठी आमदार सुहास कांदे यांनी शासनाकडून 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणल्यानंतर युद्धपातळीवर पुलाचं काम हे सुरू होतं. आमदार सुहास कांदे यांनी फीत कापून वाहतुकीसाठी हा पूल खुला केल्यानंतर पुलावरून सर्व वाहने पुन्हा धावू लागली आहे. पूल खुला झाल्यापासून वाहनधारकांसोबत या महामार्गावर असलेले हॉटेल्स, ढाबे, गॅरेज, पंक्चर दुकानं यांसह इतर दुकानधारकांना देखील मोठा दिलासा मिळाला आहे. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.